खडकवासला धायरी शिवणे प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून उत्तमनगर, कोपरे कोंढवे आणि धावडे परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटच्या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या भागात झालेल्या थेट जनसंवादामुळे उमेदवारांच्या विजयासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. काकासाहेब चव्हाण, संदीप मते, अनिता इंगळे आणि रश्मी घुले या उमेदवारांनी पदयात्रा आणि घराघरात भेटी देऊन प्रचारात आघाडी घेतली आहे. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी पाणीपुरवठा, रस्त्याची दुरवस्था, वाहतूक कोंडी आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष वेधलं. जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन ते सोडवण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केलाय. शरद पवार यांच्या नेतृत्वावर असलेल्या विश्वासामुळे या भागातून मोठ्या मताधिक्याने विजय मिळेल असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या पदयात्रेमुळे प्रभागातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार आता अंतिम टप्प्यात अधिक आक्रमक होताना दिसतोय.
इथंच नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेब यांनी जो आमच्यावर अ गटातून असणारे उमेदवार रश्मिताई उर्फेदादा घुले, त्याचप्रमाणे ब गटातल्या जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अनिताताई इंगळे, क गटातून संदीपजी मते आणि ड गटातून मी स्वतः सोपान उर्फ काका चव्हाण यांचा आज आम्ही हा सर्वांचा या परिसरातले सर्व जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये सुरेशांना असतील, शुक्राव वांजळे असतील, केंद्रेजे असतील, त्याचप्रमाणे अनेक अनेक एवढ्या मंडळाचे सर्वच पदाधिकारी हे अत्यंत उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या सहकार्याने ही प्र पदयात्रा खूप यशस्वी झाली. आपण पाहतोय अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणच्या महिला भगिनी ओवाळतात, स्वागत करतात. त्याच्यातच याच्यामध्ये निश्चितपणाने काही विजयाचीच नांदी आहे आणि कुठल्या परिस्थितीमध्ये सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं जो पंधरा तारखेला बटन दाबून या ठिकाणचा मतदार जे दान देणार आहे त्याच्यामुळे त्या सोळा तारखेला त्याच्यामध्ये विजयाची नोंद होणार आहे.
तर ते काल काही पक्षप्रवेश झाले भाजपमध्ये, त्याचा किती तोटा होईल, काय काय होईल?
पक्ष बदलणारे नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी जर बदलला असेल तर काय अडचण नाही. तो शेवटी लोकशाही आहे, कोणत्या विचाराशी त्यांनी जायचं तो त्यांचा प्रश्न आहे. निश्चितपणानं आम्ही आमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणार, जनतेपर्यंत पोहोचवणार, त्यांच्यामध्ये आमचं काही म्हणणे नाही. त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत.
दादा काय सांगाल?
येत्या पंधरा तारखेला होणाऱ्या मा- पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आप- आज आम्ही उत्तमनगर या भागामध्ये अ, प्रचाराची फेरी काढली आहे.
आणि दादा अहमद.
त्या प्रचाराच्या फेरीचं अत्यंत मोठ्या प्रमाणात आमचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं, प्रचंड मोठ्या प्रमाणात महिलांनी बाहेर येऊन आम्हाला ओ- ओवाळलेलं आहे. अ, लाईन लावून महिला आमच्या आमच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. याच्यातच आमचा विजय निश्चित आहे आम्हाला वाटतंय.
काय सांगाल ताई?
खूप छान वाटतंय आणि आम्ही ज्या गावात जाऊ तिथं आम्हाला चांगल्या लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि सर्व अ, प्रभाग तेहतीस मधले जे गाव आहेत त्यांचा पूर्णपणे आम्हाला पाठिंबा आहे आणि यश आमचं हे निश्चित आहे. ते आता तुम्ही पाहतच आहात.
ताई, काय सांगाल, जिल्हा परिषद सदस्य म्हणून या भागात बरेच काम केले, बरेच वर्ष काम केले, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो या भागात?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे, कारण की आमची रॅली जेव्हा चालू झाली पदयात्रा तेव्हा तुम्ही आमच्या मागे होतात, त्यामुळे तुम्हाला तर पूर्ण रस्त्याने जाणवलंच असेल की महिलांचा किती अं, उत्स्फूर्तपणे प्र- प्रतिसाद आहे.
ताई, किती मिळाले या भागातून लीड एकंदरीत?
लीडचं काही नाही सांगू शकत, पण पूर्ण महिलांचा आणि सगळ्यांचाच आम्हाला पाठिंबा आहे. आम्ही ज्या गावात जातो, जिथे आमची पदयात्रा होते किंवा जिथे आम्ही नुसतं फिरायला अं, म्हणजे house to house door door to door जातोय, तिथे प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि निकाल तर तुम्ही सोळा तारखेला पाहाच की, त्याविषयी आज नाही बोलणार मी.
रामकृष्ण हरी.